नमस्कार फ्रेंड्स, कम्प्युटर हार्डवेअरबद्दल माहिती द्यायची झाली तर त्यामध्ये नेमकं कुठले कुठले पार्ट्स असतात ते आपण बघूया. आता फ्रेंड्स, कम्प्युटर हार्डवेअरमध्ये central processing unit, motherboard, microprocessor, memory, input output ports, system bus, interrupted inter interrupt request, clock, D M A, magic I Q card. म्हणजे हा जे पार्ट सांगितले सर्व कम्प्युटर हार्डवेअरमध्ये या सर्व गोष्टीचं इन्व्हॉल्वमेंट असते. ठीक आहे. आता फ्रेंड्स, कम्प्युटर विविध इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा बनलेला असतो. तसंच या प्रत्येक डिव्हाइस ते स्वतंत्र असे कार्य असते. कम्प्युटरच्या बाह्य स्वरूपात आपल्याला C P U, central processing unit, monitor, keyboard आणि माऊस ही डिव्हाइस दिसतात. सी पी यूमध्ये इतर अनेक महत्त्वाचे डिव्हाइस आणि इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स फिट केलेले असतात. हा फ्रेंड्स, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट संदर्भात सांगायचं झालं तर ॲक्च्युली आपल्या शरीरात मेंदूचे महत्त्व जसे असते तसेच कम्प्युटरमध्ये सी पी यूचे महत्त्व असते. ठीक आहे. कम्प्युटरमध्ये होणाऱ्या प्रत्येक क्रियेमध्ये सी पी यूचा फार महत्त्वाचा वाटा असतो, कारण कम्प्युटरमध्ये वापरली जाणारी जास्तीत जास्त महत्त्वाची डिव्हाइस सी पी यूमध्ये बसवलेली असतात. लक्षात आलं? आता फ्रेंड्स, नवीन पी सीच्या मदरबोर्डवर सिरियल आणि parallel I Q parts, disk controllers, sound card, modem card, video card हे ऑनबोर्ड असतात. त्यामुळे मदरबोर्डवर कमी एक्सपेन्शन स्लॉट असतात, तसेच एक्सपेन्शन कार्डची गरज भासत नाही. म्हणून कंपन्या स्मॉल स्मा साईजचा मदरबोर्ड बनवतात आणि त्यामुळे मदरबोर्डची किंमत कमी असते. फ्रेंड्स, यामधली माहिती जी तुम्हाला सांगितली ती कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेण्याकरता सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.